नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण बघणार आहोत. जसं बऱ्याचशा शेतकऱ्यांचं पावसाने अतिवृष्टीने नुकसान झालेलं होतं, काही शेतकऱ्यांचा पाऊस पडला नाही म्हणून नुकसान झालेलं होतं, तर त्या संबंधित ही माहिती आहे पीक विम्यासंबंधित. एका जिल्ह्याचा पीक विमा आलेला आहे मित्रांनो, तर आपण सविस्तर बघूया त्यामध्ये पात्र शेतकरी किती आहे आणि उर्वरित शेतकरी किती बाकी आहे, किती शेतकऱ्यांना निधी मिळणार आहे, किती शेतकऱ्यांनी फॉर्म भरले होते, या सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. ठीक आहे, तर चला मित्रांनो सुरू करूया. बघा, या जिल्ह्यातील एकसष्ट हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर अग्रिम पीक विमा जमा. आता एकसष्ट हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती सध्या जमा झालेल्या आहेत. सविस्तर बघूया. शासनाने एक रुपयात पीक विमा योजना सुरू केली. सांगली जिल्ह्यातील तीन लाख सत्याहत्तर हजार आठशे चौवेचाळीस शेतकऱ्यांनी एक रुपयात पीक विमा योजनेचा लाभ घेतला असून एक लाख ब्याण्णव हजार अकरा हेक्टरवरील पिकांना संरक्षण दिले. मात्र सांगली जिल्ह्यात यंदा पुरेसा पाऊस झाला नाही, त्यामुळे खरीप हंगाम पूर्णपणे वाया गेला आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा देण्याबाबत जिल्हा स्तरावर बैठकही झाली. त्याचबरोबर जिल्ह्यातील पहिल्या टप्प्यात अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर शेतकऱ्यांना बावीस कोटी चार लाख अग्रिमचा पीक विमा मंजूर झाला आहे. त्यापैकी शहात्तर हजार आठशे तेरा शेतकरी पात्र झाले आहेत. या शेतकऱ्यांना पीक विम्यापोटी एकोणीस कोटी सदोतीस लाख त्र्याण्णव हजार रक्कम मंजूरही झाली. ही रक्कम शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी दिली जाणार असे जाहीर केले होते, परंतु दिवाळीत अग्रिम निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झाला नाही. दिवाळीनंतर तब्बल एका महिन्यानंतर जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर अग्रिम पीक विमा वर्ग करण्याचे काम सुरू झाले. सध्या एकसष्ट हजार आठशे वीस शेतकऱ्यांच्या खात्यावर सोळा कोटी सत्तर लाख अठ्ठ्याऐंशी हजार रक्कम वर्ग केली आहे. चौदा हजार नऊशे त्र्याण्णव शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन कोटी सदुसष्ट लाख पाच हजार रक्कम वर्ग करणे बाकी आहे. वास्तविक जिल्ह्यात तीन लाख सत्याहत्तर हजार आठशे चौवेचाळीस शेतकऱ्यांनी पीक विमा भरला आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल की शहात्तर हजार आठशे तेरा शेतकरी पात्र झालेले आहेत. त्यापैकी एकसष्ट हजार आठशे वीस शेतकऱ्यांच्या खात्यावरती सोळा कोटी सत्तर लाख अठ्ठ्याऐंशी हजार इतकी रक्कम वर्ग झालेली आहे आणि जे उर्वरित शेतकरी आहेत चौदा हजार नऊशे त्र्याण्णव त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती अजून रक्कम वर्ग करायची बाकी आहे. पुढे बघूया मित्रांनो, बघा पहिल्या टप्प्यात अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर शेतकरी पात्र ठरले आहेत. आता दुसरा टप्पा कधी जाहीर होणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष आहे. आता पूर्ण माहिती आपण या ठिकाणी बघू मित्रांनो. किती शेतकऱ्यांनी अर्ज भरले, किती शेतकऱ्यांना रक्कम मिळणार आहे, विमाधारक शेतकरी किती, सर्व माहिती यामध्ये आपण बघणार आहोत.
पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त पेरणी न झालेले पात्र शेतकरी संख्या दहा हजार सातशे सात इतकी आहे. त्यानंतर संरक्षित रक्कम पाच कोटी सत्तावन्न लाख छत्तीस हजार, विमा दिलेले शेतकरी संख्या आठ हजार सहाशे एकोणचाळीस. त्यानंतर बघा संरक्षित रक्कम चार कोटी पासष्ट लाख तीन हजार. त्यानंतर उर्वरित शेतकरी संख्या आहे मित्रांनो दोन हजार शहाऐंशी. संरक्षित रक्कम आहे त्यासाठी ब्याण्णव लाख तेहतीस हजार. हवामान प्रतिकूल परिस्थिती पात्र शेतकरी संख्या सहासष्ट हजार एकशे सहा. संरक्षित रक्कम आहे मित्रांनो तेरा कोटी ऐंशी लाख सहा हजार. विमा दिलेले शेतकरी संख्या त्रेपन्न हजार एकशे एक्क्याऐंशी. पुढे बघा संरक्षित रक्कम बारा कोटी पाच लाख पंच्याऐंशी हजार त्रेपन्न हजार शेतकऱ्यांना हा मिळालेला आहे. उर्वरित शेतकरी संख्या जी आहे मित्रांनो बारा हजार नऊशे पंचवीस आणि संरक्षित रक्कम आहे एक कोटी चौऱ्याहत्तर लाख बहात्तर हजार. अशा पद्धतीने हा विमा मिळालेला आहे मित्रांनो. म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच हा विमा येणार आहे आणि जे शेतकरी बाकी आहे विमा मिळण्यापासून त्या शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये हा विमा मिळणार आहे, अशी माहिती संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितलेली आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मित्रांनो ही माहिती होती पीक विम्यासंबंधित. जो सांगली जिल्हा आहे, सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा विमा मिळाला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.